आपण गुढी बनवतो त्याची आंबापान डहाळी ही 100 रुपयाला आहे.
पाऊच 100 रुपये.
माझा करंडा आहे, 30% ऑफ आहे. हे 500ला जोडी. एक रिच लुक असलेल्या अशा नेमप्लेटचं मध्ये आत मुंडावळ्या असते न.
कॅलेंडर आहे. नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील सिटी पोस्ट चौकाजवळ असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज रोडवरील Kanhaiyya Shoppeमध्ये. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण यांच्या शॉपमधील खणापासून बनवलेल्या वेगवेगळ्या गोष्टींचं कलेक्शन बघणार आहोत. इथे तुम्हाला फक्त रिटेल मिळेल, होलसेल मिळणार नाही.
नमस्कार, माझं नाव आहे गौतमी. आमचा हा ब्रँड आहे, आमच्या ब्रँडचं नाव आहे तेशा हँडीक्राफ्ट्स आणि आम्ही सगळ्या खणाच्या आणि अजूनही खूप वेगळ्या वेगळ्या अशा सगळ्या हँडमेड एथनिक वस्तू बनवतो होम डेकॉरसाठी. तुम्ही बघू शकता आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे Toran आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या नेमप्लेट्स तुम्ही बघू शकता आणि या सगळ्या अशा सगळ्या वस्तू ज्या तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून एक वेगळाच एक रिच लुक असलेल्या अशा छोट्या छोट्या फ्रेम आपण बनवतो. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या सणांसाठी लागणाऱ्या गोष्टी, जसं गुढीपाडव्यासाठी आपण गुढी बनवतो, त्याची आंबापान डहाळी बनवतो, तसंच गणपती, दिवाळी असे वेगवेगळे सण कव्हर करून आपण त्या त्या सणाला अजून एथनिक लुक देऊन आणि एक आपलं पारंपरिक टच देऊन कसं छान बनवता येईल अशा प्रकारे आपण सगळ्या हँडमेड गोष्टी बनवतो. या सगळ्या गोष्टी इथेच बनवल्या जातात. या सगळ्या आपल्या ज्या लेडीज आहेत त्या इकडेच बनवतात. खणाच्या टोपीपासून ते खणाच्या नेमप्लेटपर्यंत, मॅग्नेटपासून, पर्सेसपासून सगळ्या व्हरायटीज आपण कव्हर करतो. आपलं दुकान लक्ष्मी रोड जवळच, म्हणजे दगडूशेठ हलवाई गणपती यांचं मंदिर जिकडे आहे तिकडेच आहे. 10 दिवस जिकडे दगडूशेठ गणपती बसतात तिकडेच जवळ Kanhaiyya Shoppe नावाचं एक दुकान आहे.
बसतात.
2 मजली काचेचं दुकान आहे. तिकडे खाली जेंट्सवेअर विकले जातात. तिकडेच पहिल्या मजल्यावर आपला हा स्टुडिओ आहे. तुम्ही कधीही येऊन आपल्या या स्टुडिओला व्हिजिट करू शकता. आपल्याकडे नवीन नवीन गोष्टी असतात. जर तुम्हाला काही ऑर्डर द्यायची असेल तर त्याला थोडा वेळ लागतो, पण इकडे येऊन तुम्ही व्हरायटी बघू शकता. माझा नंबर मी तुम्हाला देते, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सॲप मेसेज करू शकता. नंबर आहे 99356624566. तुम्ही याच्यावर मला मेसेज करा, मी तुम्हाला व्हरायटी किंवा हे सगळं पाठवू शकते. आपण कुरिअरसुद्धा करतो. मी आता तुम्हाला एक एक व्हरायटी दाखवते. ही आत्ता गुढीपाडव्यासाठी आपण ही अशी गुढीची साडी बनवलेली आहे आणि Gudhivastra आहे.
Gudhivastra.
याला इकडे मागे असं कप्पा आहे, त्याच्यामध्ये फक्त काठी टाकायची आहे आणि ही जी दोरी आहे ती दोरी त्याला बांधायची आहे. त्याच्याच बरोबर तुम्ही बघू शकता याची साईज तशी मोठी आहे, ही एवढी आहे. त्याचप्रमाणे ही 400 पासून चालू आहे.
ह्याची रेंज काय आहे त्याची? 400 पासून स्टार्ट.
येस, ही आहे आंबापान डहाळी.
आंबा पान.
ती पण पूर्ण हँडमेड आहे आणि हे तुम्ही कसंही वापरू शकता. याला तुम्ही धुवून परत इस्त्री करून पुन्हा वापरू शकता.
पुन्हा वापरू शकतो.
पूर्ण शिवलेली अशी आहे.
हां.
त्याच्याच बरोबर ही दुसरी एक व्हरायटी आहे, ही 350 रुपयाला आहे.
350 रुपये.
येस,
साईज छोटी आहे फक्त त्याच्यात.
ही साईज थोडीशी छोटी आहे.
हां.
त्याच्याच बरोबर आपण एक असा आमचा हा एक बेस्ट सेलर प्रॉडक्ट आहे, तुम्ही बघू शकता. हा एकदम छोटा आहे रिटर्न गिफ्टसाठी. याला मागे स्टँड असतो, याला हुक असतं मागे. हे रिटर्न गिफ्टसाठी खूप सुंदर जातं. तुम्ही बघू शकता ओरिजिनल कापड वापरलंय आणि हे ॲक्रेलिकचं आहे आणि हे सगळ्यात स्वस्त आपण विकतो.
ओरिजिनल आहे. हो. हां.
हे बनवायला वेळ लागतो, पण तरी याचे मोठे मोठे घेतले तर 800-1000 रुपयाला मिळतात. आम्ही छोटी बनवलेली आहे 4 बाय 6ची, ही 200 रुपयाला तुम्हाला बल्क क्वांटिटी घेतली तर पडेल.
हां. 200 रुपयाला.
200 रुपयाला. येस.
आणि याच्यामध्ये कलर्स?
त्याच्याबरोबर याच्यामध्ये एक 6-7 कलर आहेत. आता ते इकडे रेड आहे, याच्यात जो नाहीये तो आता ब्लू आहे, ग्रीन आहे, त्याच प्रकारे पर्पल आहे.
ऑरेंज, पर्पल.
हे बघा, हा पर्पल आहे, पिंक आहे, रेड आहे, या सगळ्या कलरमध्ये हे मिळतात.
हां.
त्याच्याच बरोबर याच्यात मोठ्या साईजेस पण आहेत, 6 बाय 8, 8 बाय 10.
अच्छा.
तुम्हाला हवं तसं अगदी तुम्हाला तुमच्या घरासाठी वॉल डेकॉर म्हणून खूप मोठी अशी फ्रेम करून घ्यायची असेल 4 फुटांमध्ये किंवा असं, तर ती सुद्धा आपण करून देतो.
ती पण तुम्ही देऊ शकता.
Nameplate चं कलेक्शन तुम्ही बघू शकता. या Nameplate पण आपण ॲक्रेलिक कट करून बनवून आणतो. इकडे येऊन तुम्ही ॲक्च्युली बघू शकता की हे किती रिच दिसतं आणि कसं त्याचा एक इफेक्ट आहे.
हे Nameplate काय रेंजपासून चालू होतात आपल्याकडे?
Nameplate आपली 750 रुपयापासून चालू आहे. ही जी तुम्ही व्हरायटी बघत आहात, ही कुलकर्णी किंवा जोशी, रसाळ या अशा सगळ्या 750 पासून चालू आहे.
750 रुपये.
तुम्हाला त्याची ऑर्डर देता येईल. तुम्ही माझ्या नंबरला मेसेज केलात तर मी तुम्हाला त्याची व्हरायटी पाठवू पण शकते आणि तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट करून बुक पण करू शकता.
आणि अच्छा, आणि खालचे हे सांगाल का, हे प्राची हे?
हे सुद्धा एक आहे. ही 1000 रुपये आणि फ्री शिपिंग असं एक आहे.
हां.
तुम्हाला जर कोणाला गिफ्ट करायचं असेल तर या फॉर्मॅटमध्ये आपण करून देतो. आणि ह्याच्यात पण वेगळे वेगळे रंग आहेत आणि ते तुम्हाला हवे असतील तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा. हे बघा, हा असंच आहे त्यांचं, हे ऑर्डरचं आहेत. सो याच्यामध्ये तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये, यात मुंडावळ्या असते, नथ असते, फेटे असतात, दोघांची नावं.
हां.
अशा प्रकारे तुम्हाला जर कोणाला गिफ्ट करायचं असेल तर तुम्ही आम्हाला लगेच ऑर्डर करू शकता. ऑर्डर केल्यानंतर एक 7-8 दिवस, कारण वेळ लागतो बनवायला, पूर्ण कस्टमाइज आहे, कटिंग वगैरे करून करून घ्यावं लागतं. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता खणाच्या टोप्या पण आहेत आपल्याकडे. त्याच्यानंतर वेगळे वेगळे अशा पर्सेस आहेत मॅम. तुम्ही बघू शकता याचं काम खूप व्यवस्थित आहे, पूर्ण हँडमेड आहे. याला एक कप्पा असतो. तुम्हाला मोबाईल ठेवायचा असेल किंवा महत्त्वाचे कागदपत्र घरात ठेवायचे असतील, लहान लहान पावत्या किंवा तुम्हाला तुमच्या पर्सच्या आत काही बारीक बारीक गोष्टी ठेवायला पाहिजे असेल तर ते सुद्धा आहे.
हे कितीला आहे पाऊच?
ही 100 रुपयाला आहे.
100 रुपयाला आहे.
येस, ही पण प्रीमियम क्वालिटी खणात बनवलेली आहे. त्याच्याचबरोबर ही अशी हळदी कुंकवाचा करंडा आहे, त्याच्यावर पण हे काम केलेलं आहे. हे सुद्धा 100 रुपयाला आहे.
100 रुपयाला.
हां, सगळ्यात वरती लावले.
ते 7 खणाचं Toran आहे, वॉशेबल आहे, हँडवॉश करायचा, ते 350ला आहे.
हां
त्याचप्रकारे इकडे बघा, इकडे आंबापान Toran आहे.
हां.
ते पण हे सगळे Toran तुम्ही इकडे येऊन व्हिजिट करून बघू शकता. यात पण तुम्हाला कस्टमाइज साईज पाहिजे तसं मिळू शकतं.
आणि ह्याच्याबद्दल सांगाल का, हे जे कॅलेंडर आहे?
हे हँड पेंटेड आहे, हे 12 बाय 12 इंचात आत्ता रेडी आहे.
अच्छा,
याची पण तुम्ही ऑर्डर देऊ शकता.
त्याची काय प्राईस आहे?
याची एक 1,500 पासून चालू आहे.
अच्छा, 1500 पासून चालू होतं.
येस. असे झरोखाज आहेत, हे 500ला जोडी असे मिळतात.
500ला जोड, 500.
हो, इकडे दिवा लावू शकता तुम्ही साधा लाईटचा.
हां, याच्यामध्ये सगळं हे हँडमेड बनवलेलं आहे.
हो, गणपतीमध्ये अजून पण व्हरायटी येणार आहे, ज्याच्यामध्ये आसन, मागचा पडदा ज्याच्यावर वक्रतुंड महाकाय असं लिहिलेलं असतं, हे लोड तुम्ही बघू शकता.
हां, लोड.
हे शेले, आता ही मूर्ती आमची लहान आहे पण हे मोठ्या गणपतीला एवढ्या, ही अगदीच छोटीशी आहे अर्ध्या फुटाची, ही सगळी त्याला होते. त्याचप्रमाणे असे मॅग्नेट आहेत, हे जे हँड पेंटेड आणि मंडाला आर्ट केलेले असे मॅग्नेट आपल्याला मिळतात.
त्याची काय प्राईस आहे मॅग्नेटची?
हे 150 रुपये. स्टॉक क्लिअरन्स सेल लागलेला आहे.
150.
हा जो सगळा राजस्थानी पद्धतीचा एक लुक आहे, हे सगळे जे Toran आहेत याला 30% ऑफ आहे.
Toran
येस, 30% ऑफ.
30% ऑफ आहे.
त्याच्याच बरोबर इकडे मागे जे हार आहेत त्याच्याच बरोबर वेगळ्या वेगळ्या लटकन आहेत, त्या सगळ्यांवर 30% ऑफ आहे.
हां,
10 ते 6 वेळ आहे त्याची. 10 ते 6 मध्ये तुम्ही येऊन घेऊ शकता. अशा वेगळ्या वेगळ्या साईजच्या गुढ्या पण आहेत. तुम्हाला कारमध्ये लावायची असेल किंवा देवघरात छोटीशी हवी असेल तर 120 रुपयापासून गुढी सुरू आहे.
120 रुपयापासून चालू होतं.
येस.
ओके. आणि ही मागे जी फ्रेम आहे ही
ही मागची फ्रेम जी आहे ही 200 रुपयाला. याला मागे खिळाला पण आहे लावायला.
200 रुपये.
ही पूर्ण हँड पेंटेड, याच्यावर राजमुद्रा केलेली आहे आणि याला खणात चिटकवलेला आहे.
आणि उभं पण करू शकतो.
याला मागे हुक पण आहे आणि स्टँड पण आहे. ह्या ज्या फ्रेम्स आहेत या कुरिअर होत नाहीत, बाकी सगळं जे आहे ते कुरिअर होतं.
हां. ओके.